जेएसडब्ल्यूच्या विस्तारीकरणासाठी आज जनसुनावणी. वाढत्या प्रदूषणामुळे स्थानिक पातळीवर प्रकल्पाला विरोध, जनसुनावणीत मोठा गोंधळ होण्याची शक्यता. धरमतर पोर्ट आणि जेएसडब्ल्यू स्टील कंपनीच्या डोलवी येथील प्रकल्पाचा विस्तार होणार आहे. या विस्तारित प्रकल्पासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाच्या वतीनं आज पर्यावरण विषयक जनसुनावणीचं आयोजन केलं. दरम्यान या नवीन प्रकल्पामुळे प्रदूषणात मोठी भर पडणार असल्यानं स्थानिक पातळीवर या प्रकल्पाला मोठा विरोध होताना दिसतोय. प्रकल्पाच्या विस्तारासाठी कंपनी तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी कोटींची गुंतवणूक करणार आहे. प्रकल्पाच्या उभारणीच्या काळात सहा हजार जणांना तर उभारणीनंतर साडेतीन हजार जणांना रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. मात्र सध्या सुरू असलेल्या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. नवीन प्रकल्पामुळे प्रदूषणात भर पडणार आहे. कंपनीच्या चिमणीतून बाहेर पडणारा धूर आणि उडणारी धूळ हानिकारक ठरते. पेण आणि अलिबाग या दोन तालुक्यांना या प्रदूषणाचा फटका बसत असल्याचा दावा स्थानिक पातळीवर होत असून या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी लोक मोठ्या संख्येनं या सुनावणीला हजर राहणार आहेत. तुम्हाला विकास हवाय की प्रदूषण असा सवाल विचारला जातोय. दुसरीकडे या प्रकल्पातून मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध होणार असल्याचं सांगत काही राजकीय पक्षांनी प्रकल्पाचं स्वागत केलं. त्यामुळे आजच्या सुनावणीच्या वेळी मोठा गोंधळ उडण्याची शक्यता असल्यानं सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.